या ठिकाणी महामाता रमामाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं या ठिकाणी मला आपल्या सर्वांना सांगायला खूप आनंद होतो. तो या गोष्टीचा आपले सर्व कार्यक्रम हे नैतिकतेवरती आधारलेले कार्यक्रम आहेत. मी आदरणीय पंकज डॉक्टर पंकज नाईक यांना विनंती करतो की आपण विचारपीठावरती यायचं. या ठिकाणी मी आत्ता सांगत होतो की मला आपल्याला सांगायला अत्यंत आनंद होतो की आपले सर्व कार्यक्रम हे नैतिकतेवरती आधारलेले कार्यक्रम असतात. दुसरी गोष्ट आपण जी वेळ देतो त्या वेळेमध्येच आपण कार्यक्रम सुरुवात करतो. मग देशाचे राष्ट्रपती असो नाही तर पंतप्रधान असो किंवा एक सर्वसामान्य रोहित शिंदे असो. आमची ही शिस्त आहे. म्हणून आपण बरोबर अकराला हा कार्यक्रम सुरू केला. हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा. हा उपक्रम आपण रमाईला अर्पण करतोय लक्षात ठेवा. कारण समोर ज्या बसल्यात ह्या माझ्या रमाई आहेत. आणि ही सर्व रमाईची लेकरं आहेत. रमाईच्या वाट्याला जे आलं ते आपल्या वाट्याला येऊ नये. हा प्रयत्न महामाता रमामाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक समितीचा. आणि त्याच्यात भर पडली ती रोहित शिंदे यांची. इतकी चांगली कल्पना त्यांची आल्यानंतर त्यांच्या चांगल्या कल्पनेतून हा उपक्रम या ठिकाणी आज संपन्न होतोय. टाळ्या जोरात वाजवा. नंतर आरोग्य मित्र म्हणून ज्यांनी आपलं नाव कमवण्याचा संकल्प केलेला आहे किंवा ध्येयपूर्ती करण्याचा संकल्प केला ते आरोग्य सल्लागार रोहित शिंदे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतो. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत.
सर्व सर्वात प्रथम धन्यवाद दादा. तुम्ही मला बोलण्याची संधी दिली या कार्यक्रमाच्या माध्यमातून. यातनं तुमचं विशेषतः आभार. आता दादांनी जसं सांगितलं की मी हा कार्यक्रम राबवण्याचं कारण आणि दादांनी मला देण्याची संधी ही काय? तर इथून गेली दोन वर्षापूर्वी माझ्या वडिलांचा एक आकस्मिक मृत्यू झाला होता. ज्याच्यामुळं मी जेव्हा दवाखान्याची पायरी चढलो त्यावेळेस मला कळालं की पैशाअभावी जर माझ्या वडिलांची प्राण जाऊ शकतात तर आज माझा समाज देखील आज माझ्या समाजात देखील खूप सारे पैशांचे प्रॉब्लेम दवाखान्याचे प्रॉब्लेम. आज जरी इथं आपल्या जवळपास आपण एरिया पाहिला असेल तर मोठमोठे आपल्यासमोर दवाखाने उपलब्ध आहेत पण तिथं आपण चांगले उपचार घेऊ शकत नाही. हा एक मूळ प्रश्न आहे. त्यानंतर पैशांचं दुसरं आर्थिक नियोजन आहे. त्यामुळं मी असा निर्धार केला माझ्या वडिलांचं निधन झाल्यानंतर की जी परिस्थिती माझ्यावर ओढवली आहे ती परिस्थिती येणाऱ्या काळात माझ्या समाजातील लोकांवर माझ्या कुटुंबातील लोकांवर माझ्या नातेवाईकांसोबत नाही घडलं पाहिजे. तर मी या क्षेत्रामध्ये एक आर्थिक किंवा आरोग्य सल्लागार म्हणून मी सध्या कार्य करत आहे. व इथून पुढं माझी नैतिकता हीच आहे माझी जबाबदारी हीच आहे की समाजातील जास्तीत जास्त लोकांपर्यंत आरोग्याबद्दल जनजागृती करणे त्यांना अडचणीच्या काळामध्ये पैसा कसा उपलब्ध करून देता येईल याच्याबद्दल काम करणे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणे हे माझं अंतिम ध्येय राहील. जसं आज आपण इथे महामाता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंती निमित्त जमलो आहोत. जसं आपण बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घडवण्यामध्ये जसं आपण म्हणतो एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा खूप मोठा हात असतो. कदाचित या वाक्याची सुरुवात देखील मला वाटते या संघर्षातनच झाली असावी. त्यानंतर जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांभाळताना रमाईंनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष दिलं नाही. त्यांचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव आणि त्यांचा जो मृत्यू झाला तो एकोणीसशे पस्तीसच्या काळात झाला. म्हणजे आपण जर एकंदरीत बघितलं तर रमाईंकडे फक्त छत्तीस ते सदतीस वर्ष होती. या कालखंडामध्ये त्यांनी बाबासाहेबांना इतकी ठामपणे साथ दिली. स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष नाही. बाबासाहेब आंबेडकर जेव्हा बाहेर देशामध्ये होते तिकडनं जो काही त्यांना फेलोशिपचा पैसा येता तो इकडे ते रमाईंना पाठवायचे. तरी पण रमाई त्यातल्या त्यात पण तो पैसा वाचवून स्वतःसाठी काबाड कष्ट करून तो पैसा साचवायचे आणि स्वतःच्या आरोग्याकडे त्यांना लक्ष न देता आलं. त्यामुळे कुठेतरी तो एक त्यांना इन्सिडंट म्हणता येईल आणि त्यांना मृत्यूला सामोरे जावं लागलं. तर हाच निर्धार करून आज जर बघितलं माझी आई झाली माझ्या जवळील माझे महिला मंडळ झालं सगळ्या स्त्रिया. आज जर बघितलं तर घरातल्या सर्व लोकांकडे लक्ष इतकं देतात पण स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाही. तर मी ही संकल्पना बघितली की खरंच आपल्या आईला जसं गरज आहे रमाईंना जशी त्यावेळेस खरंच खरंच गरज होती आरोग्याकडे लक्ष देण्याची तसं आज आपल्या माता भगिनींना पण गरज आहे आरोग्य स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देण्याची. कारण आपण आज जर बघितलं तर महिलांना खूप साऱ्या प्रॉब्लेम्स नंतर सामोरे जावं लागतं ज्याच्यामुळं एखादा दवाखान्याचा खर्च आला तर त्यांना तो पेलावत नाही.
आणि जसं आपण म्हणतो घराचे दोन पिलर आई आणि वडील तर ज्यांची आई नाहीये ज्यांचे वडील नाही त्यांना विचारा त्याचं दुःख काय असतं. एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यातनं जेव्हा जाते त्यावेळेस त्या गोष्टीची खरं किंमत कळते.
विठ्ठल गायकवाड सरांचं आणि लताताईंचं मनापासून धन्यवाद की त्यांनी समाजाच्या दृष्टिकोनातून काहीतरी एक प्रबोधन काही असं छोटंसं माझ्याकडून मार्गदर्शन घडावं यासाठी मला आणि माझ्या टीमला आवर्जून आज बोलवलं. यासाठी तुमच्या सगळ्यांचं तुम्ही उपस्थित झाले यासाठी धन्यवाद. आज जर बघितलं तर जसं रोहितने ऑलरेडी सांगितलं की रमाईंचं खूप कमी कालावधीमध्ये निधन झालं आणि त्याच्या मागचं मूळ कारण जे आहे त्याच्यावरती जर आपण थोडासा विचार केला तर त्यावेळेसचा काळच तसा होता. म्हणजे आरोग्याविषयीची माहिती ही लोकांपर्यंत नव्हती आणि त्यामुळं रमाईच नाही तर बऱ्याचशा महिलांनी कमी वयामध्ये त्यांचा जीव गेलेला आहे. कारण का खूप कमी वयामध्ये त्यावेळेस लग्न व्हायचे. तुम्हाला कोणाला माहिती आहे का रमाईंचं लग्न किती वयाच्या कितव्या वर्षी झालं? सांगू शकेल कोणी? नऊ वर्षाचं. मॅडमसाठी टाळ्या वाजवा. वयाच्या नवव्या वर्षी रमाईंचं लग्न झालं. त्यावेळेस बाबासाहेबांचं वय किती होतं? पंधरा वर्ष. बाबासाहेबांचं वय त्यावेळेस पंधरा वर्ष होतं. ओके. आणि एवढ्या कमी वयात लग्न झाल्यावरती शरीराचं विकसन झालेलं नसतंय, त्यामुळं हार्मोनल बॅलन्स आणि त्यावेळेसच जर मूलबाळ झालं तर त्या मुलामध्ये ताकद काय राहणार? ओके. तर त्यावेळेस हे अज्ञान होतं. पण आजही जर बघितलं तर कळत न कळत लोकांमध्ये अज्ञान आहे. आपण बऱ्याच वेळेस म्हणतो की अठरा वर्ष झाल्याशिवाय लग्न करायचे नाही, तरी पण बरेचशा ठिकाणी आपण बघतो की मुलांचं लपून छपून लग्न केलं जातं कमी वयातच, जबाबदारी पडावी म्हणून. आणि योग्य वय आहे ॲक्च्युली लेडीजमध्ये मुलींचं तेवीस पंचवीसच्या वेळेस लग्न झालं पाहिजे, त्यावेळेस गरज आहे. आजकाल सगळा हार्मोनल बॅलन्स इनबॅलन्स व्हायला लागलेला आहे. त्याच पद्धतीने आपण जे खातोय त्याच्यामध्ये आपल्याला ज्या पद्धतीचा आहार पाहिजे तसा मिळत नाही, शरीराला जसा व्यायाम पाहिजे तसा व्यायाम आपण करत नाही. त्यामुळं हा पुढचा जो काळ आहे हा आपल्या सगळ्यांसाठी जर बघितलं तर एक धोकादायक काळ आहे आणि त्यासाठी आरोग्याचा जागर हा खरंच गरजेचा आहे. हे जे लिहिलेलं आहे जागर आरोग्याचा आणि नागरिकांच्या हिताचा, हा नागरिकांच्या हितासाठी आहे. पण इथं आज जसं सरांनी सांगितलं की नागरिक खूप कमी उपस्थित आहेत, बरोबर ना? त्यांनी ते अगदी परफेक्ट सांगितलं की हे जर शोर शराबा बाकीच्या काही गोष्टी असल्या असत्या तर तुम्ही त्यांनी सांगितलं कोणत्या अभिनेत्री पाटील गौतमी पाटील जर आल्या असत्या तर खूप मोठाही झालं असतं. मग ते का? का तर अजूनही लोकांमध्ये जागरूकता नाही आहे आरोग्याविषयी. इकडे एवढे सारे लोक जमलेले आहेत, आपल्या शरीराची किंमत कोणी सांगू शकेल किती आहे?
जे लोक मागे त्यांनी पुढे या म्हणजे जरा तुमचे उत्तरं सुद्धा लोकांपर्यंत पोहोचतील. या पुढे या. मी पंधरा मिनिटं बोलणार आहे तुमच्या बरोबर आणि त्यात मी काही प्रश्न विचारणार आहे. कारण का जर प्रश्न उत्तरं झाली तर ह्या कार्यक्रमाचा तुम्हाला फायदा होईल. जर प्रश्न उत्तरं झाली नाही तर या कार्यक्रमाचा काहीच उपयोग नाही. म्हणजे आपण आज रमाईच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने हा जो कार्यक्रम घेतलेला आहे तर खऱ्या अर्थाने हा जर काही लोक जरी जागृत झाले तर उद्या ते काही चार लोकांपर्यंत अजून जागृती वाढवतील. तर डॉक्टर आणि सायंटिस्ट यांच्या माध्यमातून जे सांगितलं गेलेलं आहे संशोधन झालेलं आहे की आपल्या शरीरातल्या प्रत्येक अवयवाची किंमत आहे. आणि जर प्रत्येक अवयवाची किंमत जर जोडली तर ती तीनशे साठ कोटी जाते. किती? तीनशे साठ. इथं असलेल्या किती लोकांना माहिती होतं ही गोष्ट आधी? कुणाला नव्हतं. आज जर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालं तर मग डॉक्टर त्यावेळेस आपल्याला एक एक सांगतात की आपण ह्याचा इलाज करायचा तर एवढा खर्च लागेल त्याचा इलाज करायचा. आणि त्यावेळेस आपण हतबल असतो बरोबर? तर आज का हतबल असतो आपण? आज जर बघितलं तर ही जी मोहीम आहे जी रोहितनी ह्या भागात वाढवण्याचा प्रयत्न केला आहे तर मी खरंच रोहितचं कौतुक करतो की कमी वयामध्ये त्यांनी हे केलंय. आज जर बघितलं तर जसं त्याच्या जीवनामध्ये एक गरज पडली की बाबा लोकांपर्यंत या आरोग्याच्या संरक्षणासाठी काय केलं पाहिजे? तर त्याच्या वडिलांच्या निधनाने. आज मला असं वाटतं माझं सुद्धा तसंच एक कारण आहे. माझ्या वयाच्या सातव्या वर्षी माझी आई मला सोडून गेली. तिचं निधन झालं कॅन्सरमुळं. बऱ्याचशा महिलांचं जर बघितलं तर ब्रेस्ट कॅन्सरने निधन होतं. बरोबर आहे का? त्याचं रिझन की बऱ्याचशा महिला आपल्या कुटुंबातल्या लोकांशी बोलायला टाळतात. त्यांना जर आरोग्याच्या कोणत्या समस्या असतील तर. बऱ्याचशा महिला रात्री उरलेलं जे काही शिळं अन्न असतं ते वाया जाऊ नये. अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणतो म्हणून आपण ते वाया घालवत नाही सकाळी त्याच उठून खातात. बऱ्याचशा महिलांचा सकाळचा नाश्ता हे आदल्या दिवशीच्या शिळ्या चपात्या आणि त्याला फोडणी देऊन खाणं किंवा चहा बरोबर ते खाणं. हे सगळ्यांचं दैनंदिन जीवन झालं आणि त्यामुळं आरोग्याच्या भरपूर समस्या ॲसिडिटी आणि बऱ्याचशा गोष्टी. आज जर बघितलं तर आरोग्याच्या संरक्षणासाठी खूप पैसा लागत नाही. पण त्याचं ज्ञान नसल्या कारणाने आज आपण बऱ्याचशा वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जातो. आज जर बघितलं तर कोणतीही चांगल्यात चांगली शस्त्रक्रिया जर करायची म्हटली तर पंधरा वीस लाख रुपये लागतात. जर हार्ट ट्रान्सप्लांट करायचं म्हटलं हार्ट ट्रान्सप्लांट होतं हे किती लोकांना माहिती आहे पहिली गोष्ट तर? बायपास भरपूर लोकांनी ऐकलेलं आहे एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी ऐकली. पण हार्ट पूर्णपणे बदलणं हे सुद्धा शस्त्रक्रिया होते ज्याला करोडो रुपये लागतात. ब्रेन मेंदूच्यासाठी सुद्धा बऱ्याचशा वेगवेगळ्या शस्त्रक्रिया आहेत त्याच्यासाठी सुद्धा करोडो रुपये लागतात. लिव्हर ट्रान्सप्लांट अगदी दोन तीन दिवसापूर्वी म्हणजे तीन दिवसापूर्वीचाच गोष्ट की माझ्याच जवळच्या नातेवाईकाचा लिव्हर फेलियरमुळे निधन झालं.
म्हणजे आपण हे जे अनमोल शरीर आहे त्याच्यात वेगवेगळ्या व्यसनांच्या माध्यमातून शरीरामध्ये जे काय खातोय व्यसन करतोय त्याच्यामुळे आरोग्य आपली साथ देणार नाही. पण ते जर आयुर्वेदाच्या माध्यमातून आपण जर काही बेसिक नियम पाळले तर आपण आपलं आरोग्य दिवसाची जर दिनचर्या आपण व्यवस्थित पाळली सकाळी लवकर पहाटे उठणं.
भगवान गौतम बुद्ध परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई माता भीमाई छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराज अण्णाभाऊ साठे सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज महामाता रमाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकच्या वतीने जो रमाई महोत्सव आपण चालू केलेला आहे घर तिथे रमाई या अभियाना अंतर्गत हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि वर्ष बारावे पूर्ण झालेले आहे. आणि आज तसं बघायला गेलं तर रमाई महोत्सव हे बारा वर्ष पूर्ण झालेले आहे. आणि ह्या रमाई महोत्सवाच्या वेळेस कोणी येऊ अथवा नाही येऊ आम्ही ठरवलं आणि त्या कार्यक्रमाचे मुख्य विठ्ठलदादा गायकवाड हे काय करतात एकच जरी माणूस असला आणि ता वेळ म्हणजे अकराची असली तर अकरा वाजता त्याच्या हस्ते आम्ही हार घालून घेतो आणि हा कार्यक्रम चालू करत असतो. आम्ही बघत नाही का हे माणसं आले नाही किंवा इथं काय. एक माणूस जरी असला जेवढे मा हे आहेत एकच माणूस असला तर एक प्रत्येक याच्यामध्ये एक डॉलर आहे असं आपण म्हणून चालतो. आणि शंभर एक डॉलर असतो असं म्हणून आम्ही हा कार्यक्रम चालू करत असतो. आज बारा वर्ष पूर्ण होऊन वेगवेगळे ह्या भागामध्ये कार्यक्रम आम्ही घेत असतो. आणि आज तुम्ही जो आरोग्याचा जो जागर केलेला आहे आणि खरं वास्तविक डॉक्टर पंकज डॉक्टर तसेच आमचे भागातील रोहित यांनी जो जागर आरोग्याचा नागरिकांच्या हिताचा हा जो तुम्ही येऊन इथं सर्व मार्गदर्शन केलेलं आहे. रोहित परवा तिथं आम्हाला इथे भेटला आणि त्यांनी सांगितलं की बा आरोग्याच्या दृष्टीने आम्ही आमची टीम घेऊन मी इथं या कार्यक्रमाला येणार आहे. डॉक्टरांना घेऊन येतो आणि त्या पद्धतीने त्यांनी हा कार्यक्रम घेतला आणि जे आरोग्याच्या संदर्भात खरोखरच त्यांनी जे मार्गदर्शन तुम्ही केलं दोघांनी तर ते खरोखरच घेण्यासारखं आहे. आज आमच्या भागामध्ये सर्व ताडीवाला रोड भाग आहे आणि सर्व गोरगरीब लोक असतात. आता तुम्ही बघितलं तर हे जहांगीर झालं रुबी हॉल झालं. जर पेशंट असं जर तिथे गेलं तर पहिल्यांदाच सांगतं पन्नास हजार रुपये भरा तरच पेशंटला आम्ही हात लावू. अहो अक्षरशः त्या पेशंटला त्याचा जीव जाण्याची वेळ आली पण यांना पन्नास हजार रुपये भरण्याची त्यांना हे असतं. म्हणून आता कसं आहे की रोहितने हा जो उपक्रम ह्या ताडीवाला रोडला जर जर राबवला आणि त्याच्याबरोबर आम्ही सुद्धा असणार आहोत. आणि तुम्ही दर आठवड्याला म्हणा किंवा महिन्याला म्हणा हा कार्यक्रम जर तिथं राबवला तर गोरगरिबांचं खरोखर आरोग्याची काळजी घेतली जाईल आणि त्याच्यातून हे लोक आरोग्यातून आजारातून वाचतील अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि त्यावेळेस आपण ह्या भागामध्ये हा कार्यक्रम जनजागृती आरोग्याविषयी करूया. आणि खरोखरच त्यांनी जे मार्गदर्शन केलं हे घेण्यासारखं आहे. गोरगरीब जे पोट भरणारे म्हणजे हातावरचं पोट आहे त्यांचं. आता आरोग्य विमा जरी काढायचा म्हटला तर पैसे आणणार कुठून? हा एक प्रश्न आहे ना. म्हणून त्या पद्धतीने कसं त्यांना कमीत कमी याच्यामध्ये आपल्याला औषधं गोळ्या देण्यात येतील किंवा हे आता तुम्ही बघितलं तरुण तरुण मुलं अहो कालचं उदाहरण घेते तो फोनवर बोलत असताना फोनवर बोलता बोलता त्याला अटॅक आला आणि तो गेला. म्हणजे म्हणजे सांगता येत नाही ना कधी माणसाला काय होईल ते. म्हणजे ही शाश्वती नाही आरोग्याच्या दृष्टीने. म्हणून तरुणांनी सुद्धा किंवा महिला सुद्धा घरामध्ये काही असतं नसतं त्याच्यातच आपलं काबड कष्ट करायचं मुलांना सांभाळायचं ते नवरे जरी असले पिणारे खाणारे त्यांचं पण सर्व बघून सर्व हे करावं लागतं. असं हे जीवन त्या महिलांचं सुद्धा या झोपडपट्टीत चालतंय. म्हणून आपण आपल्या पद्धतीने जसं मुलांना घरातील सर्वांना जे आरोग्याचं हे आहे तर त्या पद्धतीने आपण आपण तुम्ही हे राब जनजागृती राबूया. आणि तुम्ही आलात तुम्ही जर जे काही मार्गदर्शन केलं ते फार मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच्याबद्दल काही शंका नाही आहे आज तुम्हाला सांगते की आज बारा वर्ष पूर्ण झालेली आहेत. हे रमाई महोत्सव कसा कसा आम्ही सा हे केला कष्टातून उभा केला. रमाईंचा पुतळा बनवताना सुद्धा किती वेदना कराव्या लागल्यात. आणि आज जर कोणी आम्हाला नावं ठेवू किंवा काही करू पण आम्ही ते एक इच्छा होती आणि माझ्या मिस्टरांची सुद्धा इच्छा होती का मातोश्री रमाईंचा पुतळा हा ताडीवाला रोडला बसवायचा. आणि ते सातत्याने त्यांचं जे स्वप्न होतं ते आम्ही सर्वांनी मिळून साजरं केलं. आणि आज साडेनऊ फुटाचा हा पुतळा आज इथे या उभा केला. आणि खरोखर जसं आता तुम्हाला जर विठ्ठलदादांच्या बद्दल सांगायचं म्हटलं तर दिवस रात्र ते इथं चोवीस तास बसलेले असतात. आणि कोणी येऊ अथवा नाही येऊ पण त्यांचं सतत या सात दिवस हा कार्यक्रम एक फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी सर्व जनजागृती आम्ही साजरी इथं केली जाते. आता त्यांनी सांगितलं ते गौतमी पाटील आली असती तिथं गर्दी म्हणजे ताडीवाला रोड काय संपूर्ण पुणे शहर इथं आला असतं झोपडपट्टीचा भाग. आणि त्याच्यामुळं आम्ही हा कधीच असे मोठमोठे हे ठेवले. आणि जर जरी असे काही गायन पार्टी वगैरे म्हण पण ते ऐतिहासिक म्हणजे कसं बाबासाहेबांच्या जीवनावर आंबेडकरांच्या जीवनावर असे हे कार्यक्रम आम्ही घेतले जातात. आणि परिवर्तन जसं होईल त्या पद्धतीने इथं कार्यक्रम केले जातात. आणि जनजाग जनजागृती इथं केलेली जाते. लहान मुलं असू द्या किंवा महिला असू द्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा इथं आम्ही नेहमी कार्यक्रम घेतले असतो. आणि असा हा कार्यक्रम आपण साजरा करत असतो. आणि प्रत्येक दिवशी सात फेब्रुवारीपर्यंत हे कार्यक्रम सातत्याने चालू असतात. पाच ते आठ वाजेपर्यंत हे कार्यक्रम इथं चालू असतात. तुम्ही कधी पण या आणि तेवढ्या वेळामध्ये जे शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही येऊन इथं हे करावं मार्गदर्शन करावं. आणि सबनीस सरांच्या हस्ते संध्याकाळी उद्घाटन होणार आहे. आणि तुम्ही येऊन इथं मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी तुमचं सर्वांचा आभार मानते. बरंच सांगायला गेलं तर बराच वेळ जाईल म्हणून जास्त काही न बोलता मी सगळ्यां तुम्ही जेवढे आलात आणि रमाईंच्या महोत्सवाला तुम्ही सर्वांनी भाग घेतला सगळ्यांनी आरोग्याच्या विषयी सर्व माहिती दिली. त्यामुळं मी डॉक्टर पंकज डॉक्टर आणि रोहितचं आभार मानते आणि विठ्ठलदादांचं पण आभार मानते आणि इथे थांबते. जय भीम जय महाराष्ट्र जय भारत.